मैत्रिणींनो, आजच्या तासिकेमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण बुद्धिमत्तेचा अतिशय महत्त्वाचा भाग या ठिकाणी पाहणार आहोत की या ठिकाणी तुम्हाला एका गटामध्ये तीन संख्या दिलेल्या आहेत आणि त्या तीन संख्यांमध्ये तुम्हाला काहीतरी सहसंबंध दिसतोय. प्रश्न काय आहे की गटाशी न जुळणारी संख्या तुम्हाला पर्यायामध्ये निवडायची आहे. म्हणजे या ठिकाणी तुम्हाला जे काही पर्याय दिलेले आहेत त्या पर्यायामध्ये अशा संख्या आहेत की जी या गटाशी जुळणारी नाहीये, तर ती संख्या तुम्हाला शोधायची आहे आणि तुम्हाला या गणितामध्ये दोन पर्याय निवडायचे आहेत. किती पर्याय निवडायचे आहेत? दोन. तर मग अशा दोन संख्या निवडा की ज्यांचा या गटाशी काहीही संबंध नाही. चल चला शोधा काय संबंध आहे, किंवा तुम्हाला दिलेल्या ज्या काही संख्या आहेत चौतीस, अठ्ठावन्न आणि ब्याऐंशी या संख्यांसारख्या संबंध असणाऱ्या संख्या या गटामध्ये आहेत, परंतु तुम्हाला उत्तर असं काढायचं आहे की ज्यांचा संबंध या गटाशी असणार नाही. तर विद्यार्थी मैत्रिणींनो, आपण थोडासा विचार करायचा आहे की कुठलंही बुद्धिमत्तेचं गणित दिलं असता आपण विचार करणं आवश्यक आहे. तुम्ही थोडं जर या तीन संख्येकडे जर थोडंसं काळजीपूर्वक लक्ष दिलं तर या ठिकाणी आहे चौतीस, चौतीस भागिले दोन किती येत आहेत? चौतीस भागिले दोन किती येतात? सतरा. त्यानंतर आहे अठ्ठावन्न भागिले दोन किती येणार आहे? अठ्ठावन्न भागिले दोन किती आहे? एकोणतीस. आणि ब्याऐंशी भागिले दोन आपण करूयात. ब्याऐंशी भागिले दोन किती येणार आहे उत्तर?
एक्केचाळीस.
एक्केचाळीस. या सतरा, एकोणतीस आणि एक्केचाळीस या संख्यांकडे पाहिल्यानंतर तुमच्या काय लक्षात येत आहे? या तीनही संख्या काय आहेत? मूळ संख्या आहेत. या तीनही संख्या मूळ संख्या आहेत.
मूळ संख्या.
मग दिलेल्या पर्यायापैकी ज्या संख्या आहेत त्यांना आपण दोन ने भागायचं आहे. आलेल्या संख्या काय आल्या पाहिजे? मूळ संख्या. अ? आता पहा, अठरा भागिले दोन किती येणार आहे?
नऊ.
नऊ. हम्म? त्यानंतर बावीस भागिले दोन किती आहे?
अकरा.
अकरा येणार आहे. बेसाती चौदा, बे एक बे किती आले उत्तर?
सेव्हन्टी
एकाहत्तर. आणि एकशे चौदा भागिले जर दोन आपण केले तर किती येतात? बे पंचे दहा आणि बे साती चौदा.
चौदा.
आता पहा, नऊ, अकरा, एकाहत्तर आणि सत्तावन्न यापैकी मूळ संख्या कोणत्या आहे? अकरा उत्तर कशाचं येतं? सॉरी, अकरा आणि एकाहत्तर म्हणजे बावीस आणि एकशे बेचाळीस हा पर्याय आपलं उत्तर नसणार आहे का? कारण आपला प्रश्न काय विचारलाय की गटाशी न जुळणारी संख्या पर्यायमधून निवडा. मग न जुळणारी संख्या कोणती असणार आहे?
अठरा आणि एकशे चौदा, म्हणजे पर्याय क्रमांक आहे एक आणि पर्याय क्रमांक आहे चार. आलं लक्षामध्ये? परीक्षेमध्ये कधी कधी कन्फ्युजिंग असतात, आपण प्रश्न व्यवस्थित वाचत नाही की गटाशी जुळणारी आहे की गटाशी न जुळणारी आहे. आपण या ठिकाणी पाहतो की यांना जर आपण दोनने भागितलं तर या ठिकाणी मूळ संख्या येते. मग आपण पटपट काय करतो की मूळ संख्या कोणतं उत्तर येते तो पाहतो आणि पर्याय क्रमांक आपण ते देऊन टाकतो. परंतु प्रश्न काय विचारलेला आहे की गटाशी न जुळणारी संख्या आपल्याला निवडायची आहे. मग गटाशी न जुळणारा जो पर्याय आहे तो पर्याय क्रमांक एक आणि पर्याय क्रमांक चार. समजलं सर्वांना? ओके.